जय महाराष्ट्र. MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा प्रेमपूर्वक, आदरपूर्वक, सन्मानपूर्वक जय श्रीराम. मित्रांनो, भोंगा राऊत म्हणा किंवा त्यांचे मालक म्हणा, हे सतत काही ना काही बोलतच असतात. मात्र यांना हे कळत नाही की आपण गेल्याच आठवड्यात काय बोललेलो आहोत आणि आता आपण काय बोलत आहोत. यांना कदाचित तो गजनीचा शॉर्ट टर्म मेमरी लॉसचा आजार वगैरे झालाय की काय अशी शंका मनात यायला लागते. आता कोमटरावांचंच उदाहरण घ्या ना. विधानसभेच्या प्रचाराच्या वेळी कोमटराव काय बोलले होते devendra fadanvis यांच्या बाबतीमध्ये? एकतर तू तरी राहशील नाहीतर मी तरी राहील. याचा अर्थ काय होतो की राजकारणामध्ये आता बघूया कोण टिकतंय, राजकारणामध्ये आता बघूया कोणाची ताकद जास्त आहे. यावेळेस मी माझा इतका जोर लावणार आहे की devendra fadanvis यंदा राजकारणामध्ये एक तर तू तरी राहशील तर मी तरी राहील. अहो, भीष्म प्रतिज्ञाच म्हणू शकतो ना ह्याला आपण. किती मोठं चॅलेंज घेतलं होतं कोमटरावांनी, पण झालं काय शेवटी? पुष्पगुच्छ घेऊन, मुलाला सोबत घेऊन, वरुण सरदेसाईला सोबत घेऊन nagpur गाठावं लागलं. आणि nagpur गाठून नंतर तिथे काय घडलं? परत बंद दाराआड चर्चा. आता ही चर्चा नेमकी कशासाठी घडली? तर ती चर्चा घडली होती ती उद्या जे होणार आहे त्यासाठी. आता उद्या काय होणार आहे? तर उद्या अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेचं. मात्र हे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू व्हायच्या पार्श्वभूमीवर अजून सुद्धा आपल्या विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेता नाहीये. nagpurच्या हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान सुद्धा विरोधी पक्षनेता नव्हता. आता अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर आपल्या चिरंजीवांना, कोमटरावांना विरोधी पक्षनेता बनवायचं आहे आणि कदाचित ती भेट nagpur अधिवेशनादरम्यानची याचसाठी होती की काय अशी चर्चा पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुरू झाली द्या. आणि ही शक्यता अजिबातच नाकारता येत नाही. त्याचं कारण असं आहे की devendra fadanvis हे सद्गुण विकृतीने पछाडलेलं व्यक्तिमत्व आहे असा आता अनेकांचा ठाम समज होत चाललेला आहे. कारण ज्याप्रमाणे अनेक गोष्टी धडधडीतपणे समोर आलेल्या आहेत, ज्याप्रमाणे अनेक गोष्टी या सर्वसामान्यांच्या सुद्धा जिव्हारी लागलेल्या आहेत, त्यांवरही devendra fadanvis अजिबातच आक्रमक न होता अतिशय शांतपणे वेळ मारून नेतायत की काय असा प्रश्न त्यांना निवडून देणाऱ्या त्यांच्याच सर्वसामान्य जनतेला पडलेला.
साध्या साध्या गोष्टी आहेत मित्रांनो की हा भोंगा राऊत रोज सकाळी उठतो, बेताल बडबड करतो, काहीतरी आचकट विचकट बोलतात ही माणसं, मात्र यांच्यावर काहीच कारवाई होत नाही. आणि तुमच्या आमच्यासारखा एखादा सर्वसामान्य माणूस जर काही बोलला तर लगेच त्याच्यावर कारवाई. हा काय प्रकार आहे असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला अनेकदा पडत असतो. मात्र पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, यावर एक व्हिडिओ आम्ही अगोदरच केलेला आहे की अशा लोकांना अटक का होत नाही, त्याच्या मागचं सगळ्यात मोठं रिझन आहे. ते रिझन काय आहे तर या राजकारण्यांनी ही पाचट ठोकून ठेवलेली आहे. काय तर राज्यसभेचा एखादा खासदार किंवा लोकसभेचा एखादा खासदार असो किंवा कुठल्याही सभागृहाचा, विधानसभा असो किंवा विधान परिषद असो, जर अधिवेशन सुरू आहे, सत्र सुरू आहे, तर त्या सन्माननीय सभागृहाच्या, मग ते वरचं असो खालचं असो कुठलंही असो, राज्यातलं देशातलं कुठलंही, त्या सभागृहाच्या सदस्याला अटक करता येत नाही, हा नियम आहे. बरं, ही अटक फक्त अधिवेशनाच्या दरम्यान किंवा सत्राच्या दरम्यानच करता येत नाही असं आहे का? तर नाही. सत्र सुरू होण्याच्या 40 दिवस अगोदर आणि सत्र संपल्याच्या 40 दिवस नंतरही तुम्हाला अटक करता येत नाही. आणि हा कायदा नेहरूंच्या काळापासूनच पारित झालेला आहे. त्यामुळे या कायद्यांमध्ये बदल होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ही गोष्ट 2 महिन्यांपूर्वीच नरेंद्र मोदी आणि अमित शाह या दोघांनी संसदेमध्ये सादर केली, ज्याला अनेक खासदारांनी विरोध दर्शवलेला आहे. साहजिकच आहे, प्रत्येकालाच असं वाटेल ना की आपल्यावर कारवाई व्हायला नको, त्यामुळे याला विरोध दर्शवण्यात आलेला आहे. मात्र काळजी करण्याचं काही कारण नाही आहे. 4-6 महिन्यामध्ये मोदी शहांची ही जोडगोळी जी आहे ती हा कायदा नक्कीच पारित करणार, यामध्ये काही दुमतच नाहीये मित्रांनो. आणि मोदी आता तर फ्रंटवर येऊन खेळायला लागलेले आहे, धडाधड निर्णय व्हायला लागलेले आहे. मुद्दा असा आहे की devendra fadanvis खरंच इतके सद्गुण विकृतीने पछाडलेले आहेत का, किंवा devendra fadanvis खरंच मुद्दाम या सगळ्या गोष्टींकडे कानाडोळा करतात का? तर हो, devendra fadanvis मुद्दाम या सगळ्या गोष्टींकडे कानाडोळा करतात, कारण त्यांच्यासमोर टार्गेट आहे ते म्हणजे महाराष्ट्र राज्याचा विकास. बाकी गुन्हेगारांना बघून घेण्यासाठी तपास यंत्रणा आहे, पोलीस यंत्रणा आहेत आणि बाकीच्या यंत्रणा आहेत, त्यामध्ये वेळ खर्ची करण्यात काय अर्थ आहे? सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवणे, सर्वसामान्य जनतेला दिलासा देणे आणि त्यांच्या प्रगतीसाठी काम करणं जास्त गरजेचं आहे. कदाचित हाच विचार डोक्यामध्ये ठेवून एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार आणि devendra fadanvis काम करत असतात. आणि हे devendra fadanvis यांनी बोलून देखील दाखवलेलं आहे. कोमटराव रोज सकाळी उठतात आणि पुन्हा devendra फडणवीसवर टीका करायला लागतात. आदित्य ठाकरे सुद्धा तिकडून टीका करतात. भोंगा तो बरळतच असतो 24 तास. मात्र पत्रकारांनी जेव्हा devendra fadanvis यांना गाठलं आणि प्रश्न केला की उद्धवजी तुमच्यावर इतकी टीका करतात, तुमच्याबद्दल इतकं असं बोलतात, त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
तर devendra fadanvis यांनी जे स्वतःचं मत व्यक्त केलेलं आहे ते एकदा devendra fadanvis यांच्याचकडून ऐका, म्हणजे त्यावर आपल्याला पुढे आणखी थोडंसं बोलता येईल. बघूया devendra fadanvis नेमकं काय बोलले.
उद्धव ठाकरे हे अशा गोष्टी बोलत असतात. रोज जर त्याला उत्तर द्यायला लागलो तर एवढा वेळ थोडी माझ्याकडे आहे. पहिल्यांदा उद्धव ठाकरेंनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे की समजा तेच जर खरे होते आणि हे जर गद्दार होते तर काय महाराष्ट्रातल्या जनतेने गद्दारांना वोट केलाय? हा तर महाराष्ट्रातल्या जनतेचा अपमान आहे. महाराष्ट्रातल्या जनतेने ज्यांना निवडून दिलं आणि शिवसेना म्हणून ज्यांच्यावर शिक्कामोर्तब केला त्याला तुम्ही गद्दार म्हणताय. मला वाटतं तुम्ही आरसा बघितला पाहिजे असं माझं मत आहे.
भोंगा राऊत यांच्याबद्दल सुद्धा devendra fadanvis यांना असाच प्रश्न विचारण्यात आलेला होता की भोंगा इतका बरळत असतो, त्यावर तुम्ही कधीच काही प्रतिक्रिया का देत नाही? त्यावर devendra fadanvis असं बोलले होते की गांजा पिऊन बरळणाऱ्यांवर मी का बोलावं आणि कोण संजय राऊत? अरे माझ्या लेवलचे कोणी असतील तर त्यांच्याबद्दल मला प्रश्न विचारा रे, जे माझ्या लेवलचेच नाही आहेत त्यांच्याबद्दल मला का विचारता? आणि बघा आता सुद्धा devendra fadanvis काय बोललेले आहेत की उद्धवजींना सवयच आहे बोलण्याची, आता त्यांच्या प्रत्येक गोष्टीवर मी जर बोलत राहिलो तर मग मी काम कधी करू? याचा अर्थ असा आहे की devendra fadanvis यांनी परत एकदा पत्रकारांना हे जाणीव करून दिलेली आहे की माझ्या लेव्हलचे जे लोक आहेत ना त्यांना माझ्या समोर ठेवा आणि त्यांच्याबद्दल मला प्रश्न विचारा, जे माझ्या लेव्हलचेच नाही त्यांच्याबद्दल मला प्रश्न सुद्धा विचारत जाऊ नका. आता यातून कोणाला काय अर्थ घ्यायचा आहे तो त्याने घ्यावा. मात्र devendra fadanvis यांनी एक रेषा स्पष्ट केलेली आहे की मला जर प्रश्न विचारायचे असतील तर जे माझ्या लेव्हलचे आहेत त्यांच्याबद्दलच विचारत जा. असंस्कृत, असभ्य आणि फालतू बडबड करणाऱ्यांबद्दल माझ्याकडे अजिबातच प्रश्न करत जाऊ नका. आणि उद्धवजी सुद्धा हे अनेकदा फालतू बडबड करतात, उद्धवजी विषय भरकटवून टाकतात, त्यांना सुद्धा कळत नाही की आपण नेमकी टीका कोणावर करतोय, स्वतःवर करतोय की समोरच्यावर करतोय, आणि याचमुळे ते अनेकदा फसतात सुद्धा. याची अनेक उदाहरणं आजपर्यंत समोर आलेली आहेत. devendra fadanvis यांनी जे स्पष्टपणे सांगितलेलं आहे की यांच्या टीकेला जर उत्तर देत बसलो तर मग मी काम कधी करू, हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, आणि हा मुद्दा लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. तेव्हा आता इथून पुढे ज्यांना ज्यांना असा प्रश्न पडतो की हे लोक एवढं बोलतात, तेवढं बोलतात, असं करतात, तसं करतात, तरी देवेंद्रजी उत्तर का देत नाहीत, तर त्याच्या मागचं कारण हे आहे जे आज देवेंद्रजी जे स्वतः बोललेत, जे आम्ही तुम्हाला दाखवलेलं आहे. राहता राहिला प्रश्न गुन्हेगारांचा, तर गुन्हेगार तर सुटणार नाही, गुन्हेगार वाचणार नाही, अजिबातच नाही. वाल्मिक कराड यांच्यावर दोषारोप पत्र दाखल झालेलं आहे. वाल्मिक कराडसह 8ही जण यांच्यावर दोषारोप पत्र दाखल झालेलं आहे. सीआयडीचा अहवाल आलेला आहे आणि आता इथून पुढे ते प्रकरण देखील फास्ट ट्रॅकवर चाललंय. pune स्वारगेटचं जे प्रकरण आहे ते देखील आता फास्ट ट्रॅकवर येणार आहे. कुठलाही आरोपी सुटणार नाहीये याची ग्वाही वारंवार अजितदादा पवार, eknath shinde आणि devendra fadanvis देत आहेत. devendra fadanvis यांच्यावर महाराष्ट्राच्या जनतेचा विश्वास आहे, म्हणूनच म्हणूनच तिसऱ्यांदा devendra fadanvis यांना 100 पेक्षा जास्त आमदार या महाराष्ट्राने निवडून दिलेत आणि हाच विश्वास वेळोवेळी देवेंद्रजी सार्थ करत आलेले आहेत. मात्र त्यांची काम करण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे, त्यामुळे अनेकांना असं वाटतं की अरे हा माणूस निष्क्रिय आहे का, हा काही करत नाहीये का? हा माणूस खूप सक्रिय आहे, फक्त हा थंड डोक्याने करेक्ट कार्यक्रम करत असतो, हे आजवर सिद्ध झालेलं आहे मित्रांनो. त्यामुळे जर मनामध्ये अशी शंका असेल की devendra fadanvis हे काहीच करत नाहीयेत तर हे विसरून जा. devendra fadanvis खूप काही करतात. एक अकेला देवेंद्र बहुत कुछ कर सकता है. जर विश्वास बसत नसेल, खात्री पटत नसेल तर सुप्रिया सुळे किंवा रोहित पवार यांना तुम्ही विचारू शकता की एक अकेला देवेंद्र क्या क्या कर सकता. तुर्तास इतकंच मित्रांनो. बाकी यावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स त्यासाठी खूप उत्सुक आहे. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्या प्रपंच परिवाराच्या ज्या योजना आपण आपल्या सदस्यांसाठी आणि त्याच्या कुटुंबासाठी राबवत आहोत त्या पाठबळ मिळेल. मेंबरशिप जी तुम्ही महाप्रपंचची घेणार आहात ती आणि प्रपंच परिवाराची सदस्य नोंदणी, सभासद नोंदणी, संघटक नोंदणी ह्या दोन्ही वेगळ्या गोष्टी आहेत. मात्र ज्यांनी ज्यांनी MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप घेतलेली आहे ते ऑलरेडी प्रपंच परिवाराचे सन्माननीय सदस्य आहेत आणि त्यांना लवकरच आम्ही तसं सदस्यता प्रमाणपत्र देणार आहोत. 8855099843 हा प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक आहे. या व्हॉट्सअप क्रमांकावर हाय हॅलो करा, आपण संवाद सुरू करूया आणि मग सदस्य नोंदणी कशी होणार आहे, उपक्रम कोणते कोणते आहेत, हे सगळं आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपवरून कळवत राहू. या बाबतीतले काही व्हिडिओज देखील वेळोवेळी आम्ही प्रसिद्ध करणार आहोत. त्यामुळे MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल रेग्युलरली बघत चला, आमचे व्हिडिओज रेग्युलरली बघत चला. यातून तुम्हाला माहिती पोहोचवण्याचं काम आम्ही निश्चितच करत राहू. MAHA PRAPANCH आणि हिंदू प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओज वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह.